पेनुर ग्रामपंचायतीत मराठवाडा मुक्ती संग्राम दिन उत्साहात साजरा, पण ग्रामसेविकेच्या गैरहजेरीमुळे नागरिकांमध्ये नाराजी. पेनूर पूर्णा तालुक्यातील पेनुर ग्रामपंचायतीत मराठवाडा मुक्ती संग्राम दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी ग्रामसभेचे आयोजन करून गावातील विविध समस्या व त्यावरील उपाययोजना यावर चर्चा झाली. मात्र नगरसेविका सौ व्ही गिरे यांची नेहमीप्रमाणेच गैरहजेरी असल्याने नागरिकांमध्ये नाराजीचे वातावरण होते. ग्रामविकास अधिकारी, ग्रामसेवक हे ग्रामपंचायतीचे महत्त्वाचे आधारस्तंभ असतात. शासनाकडे कागदपत्रे सादर करणे, विविध नोंदींची पूर्तता करणे, तसेच दाखले व प्रमाणपत्रे वेळेवर उपलब्ध करून देणे या जबाबदाऱ्या त्यांच्यावर असतात. मात्र पेनूर ग्रामपंचायतीत सव्वीस जानेवारी, पंधरा ऑगस्ट, महाराष्ट्र दिन, कामगार दिन आणि मराठवाडा मुक्ती संग्राम अशा दिन अशा महत्त्वाच्या कार्यक्रमांनाही ग्रामसेविकेने हजेरी लावली नाही, अशी चर्चा गावकऱ्यांमध्ये आहे. यामुळे नागरिकांना जन्म मृत्यू नोंदी, दाखले, ना हरकत प्रमाणपत्र आदी कागदपत्रांसाठी महिनोन महिने प्रतीक्षा करावी लागते. अनेकदा ग्रामपंचायतीच्या चकरा माराव्या लागतात. सरपंच, उपसरपंच आपापल्या पातळीवर जबाबदाऱ्या पार पाडत असले तरी अधिकारी अनुपस्थित राहिल्याने कामकाजात अडथळे येत आहेत. ग्रामस्थांनी वारंवार सूचना करूनही परिस्थितीत सुधारणा झाली नसल्याने, ग्रामविकास अधिकारी कायम गैरहजर राहिल्याने गावातील समस्या कोणाकडे मांडाव्यात आणि त्यावर उपाय कोण करणार असा प्रश्न नागरिकांनी उपस्थित केला आहे. या कार्यक्रमाला गावातील सरपंच सौ सोनुताई प्रभाकर बिजोले, उपसरपंच भी वाके दामोदर सोपान, पोलीस पाटील गंगाप्रसाद प्रभाकर कोटे, सोसायटीचे चेअरमन भगवान निवृत्त तरासे, तंटामुक्ती अध्यक्ष प्रल्हाद शामराव तरासे, शाळा व्यवस्थापन समिती जिल्हा प्राशा पेनूर मु अ नरवाडे, रमेश माधवराव अध्यक्ष पांडुरंग आबासाहेब वानखेडे, उपाध्यक्ष ज्ञानेश्वर दत्त दत्तराव वानखेडे आदी उपस्थित होते. ग्रामदेवता नेटवर्कसह.